प्रतापगडाच्या पायथ्याशी तरी. नाही, त्याचं काय आहे, हम्म, हम्म, हम्म. काय आहे, खान साहेबांनी दरबारात घेतलेली शपथ कानावर आलेली आहे. ती नाही का, घोड्यावरून उतरल्या बिगर राजे साहेबांना दरबारात हजर करतो. <laughs> आता मला सांगा पंत, राजे जाऊ खान इथं कशी भेट शक्य आहे? <laughs> नाही, तुमच्यासारख्या वजनदार माणसाने शिफारस केली आणि तुमच्या सांगीनं समजा शपथ पूर्ण झाली तर विजापूर दरबारी तुमचा मान मरातब केवढा वाढेल पंत, हे काही मी सांगायची आवश्यकता नाही.
तुम्ही जो प्रस्ताव दिलाय तोच मला अपेक्षित होता.